मला स्वतः घेऊन जाणार होत्या बाळाला घेऊन जायला, पण त्यावेळेस माझ्या भावांनी इकडनं बाळ घेऊन आलं.
बाळ आता हातात मिळाले तुमच्या.
बाळ हातात मिळालं, आम्ही आनंदात आहे.
खरं तर बाळाच्या रूपानं तुम्ही वैष्णवीला पाहता, आज वैष्णवी हातात आल्यासारखं वाटतं.
हो, बाळाच्या रूपाने वैष्णवीलाच बघतो आणि वैष्णवी म्हणूनच मी त्या बाळाला पूर्ण कायम सांभाळ करणार.
बाळ नेमकं होतं कुठं? तुम्हाला कुणाचा फोन आला आणि
नाही, मला कोणाचा फोन नाही आला, कोणाचं काय नाही आलं, मला फोन नाही आला, काय नाही. बाळ कुठं होतं काय नाही. आमचे भाऊ गेले आणि तिथं भावाला अज्ञात व्यक्तीने आणून दिलं.
पण बाळाची तब्येत कशी आहे आता? काय झालं त्याला काय?
बाळ खराब झालेलं आहे.
आरोपीला अटक व्हावी अशी मागणी आहे का?
हा, आरोपीला अटक व्हावी. आता बाळ मिळालं, जसं हे दादांच्या ह्याच्यात काम झालं तसं आरोपी सुद्धा त्यांनी हे पकडून घ्यावे.
आरोपीला पकडून द्यायला. तुम्ही वेळोवेळी पाठपुरावा सगळा तुमचा सुरू होता. आपण जर पाहिलं तर आता बाळ पण घेऊन आले. गेले 2 दिवस तुम्ही मागणी करत होता बाळाची.
हा, बाळाची मागणी करीत होतो, बाळ मिळालं आम्हाला सगळ्यांना.
आरोपी अद्याप अटक नाही, काय मागणी करायला दादांकडे?
दादांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
कुठं बाळ होतं ते?
बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं. आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आमचं सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी आहे.
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता. त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं सुरुवात? मला फोन आला, काय घडलं?
नाही, आम्हाला मध्ये असं समजलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं.
पण मध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला या. बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोणी काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता.
आपल्या चॅनलवाल्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनेलच्या सगळ्यांच्या मीडियामुळं हे आमचं बाळ आम्हाला मिळालं. आपले खूप खूप धन्यवाद.
नाही, पण बाळ होतं कुठे, काय झालं, कुणापासून आलं, त्यांनी काय सांगितलं?
बाळ सुखरूप मिळालं, त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सुखरूप केलं.
नाही, पण ज्या व्यक्तीनं